मायभूमी न्यूज, आवाज सर्वसामान्यांचा.
सगळ्या बहिणींना मी मनापासून या ठिकाणी धन्यवाद देईन की आपल्या भावाच्या एका निरोपावर आपण एवढ्या मोठ्या संख्येनं आलात. आपल्या सगळ्या बहिणींचं या ठिकाणी स्वागत करत असताना मी आपल्या सगळ्यांची माफी मागणार आहे, मी सगळ्यांची क्षमा मागणार आहे. मी या ठिकाणी आपल्याला बोलवत असताना सगळ्या भगिनींची, सगळ्या बहिणींची व्यवस्था होईल अशा पद्धतीची व्यवस्था करण्याचा प्रयत्न केला. आपण सगळेजण बसलाय त्यांच्यासाठी ठीक आहे, पण पाठीमागं माझ्या बहिणी बसलेल्या आहेत, काही बहिणी उभ्या आहेत, त्या बहिणींना पुढे यायला जागा मिळत नाही आहे. त्यांची सगळ्यांची, काही बहिणींची लहान मुलं आहेत. मी हात जोडून माझ्या सगळ्या बहिणींना माझी विनंती आहे, आपण आपली काळजी घ्याच, पण आपल्या आपल्या बाळाची काळजी घ्या, आपल्या मुलाची काळजी घ्या. झालेली अवस्था आपण बघितली तर मला वाटतं की त्याच्यावर दया येते. परमेश्वरानं रामराजेंना या दुःखातनं सावरण्याची ताकद द्यावी. परमेश्वरानं जयकुमार गोरेकडून त्यांना जी धोका आहे असं त्यांचं म्हणणं आहे, त्यातून त्यांना सावरण्याची संधी द्यावी. मी आपल्या माध्यमातून सांगतो, रामराजे चिंता करू नका, जयकुमार गोरे कधीही चुकीचं पाऊल उचलणार नाही. आता जर आपण सगळ्यांनी बघितलं, ज्या रामराजेंनी आयुष्यभर दुसऱ्यांच्यावर केसेस घालण्याचा प्रयत्न केला, आयुष्यभर दुसऱ्यावर केसेस घालून सत्तेचा वापर करून राजकारण करायचा प्रयत्न केला, त्या रामराजेला आता भीती वाटायला लागली की माझ्यावर केसेस घालतात का काय, माझं राजकारण संपतंय का काय, म्हणून कार्यकर्त्यांच्या भावनेचा आड लपून आता पुन्हा शरद पवार साहेबांच्या तुतारीकडे जाण्यासाठी घेतलेला निर्णय आहे. आता म्हणतात अशा सत्तेत राहून करायचं काय, अशा सरकारमध्ये राहून करायचं काय. अरे एक नंबरचे गद्दार आपण, या सत्तेमध्ये आपण आलात, ज्या महायुतीच्या मध्ये आपण आलात, त्या महायुतीच्या विरोधात लोकसभेला काम केलं तेव्हा ना जयकुमार गोरे रडला, ना रणजित नाईक निंबाळकर रडले, कुणी रडलं नाही. आम्ही पराभव स्वीकारला आणि आता आपण युतीमध्ये गद्दारी करून अजून त्या सरकारकडून अपेक्षा ठेवता, हा अधिकार आपल्याला दिला कुणी?
हा अधिकार आपण मागता कसा? त्यामुळं रडू नका, कारण सांगू नका. तुम्हाला तुतारीकडे जायचं तुतारीकडे जावा आणि तुम्हाला जो निर्णय घ्यायचा तो घ्या, परंतु ही जनता आता तुम्हाला माफ करणार नाही. जवाब तो मिलेगा, करारा मिलेगा, जो किया है वो भुगतना तो पड़ेगा.
आपल्या परिसरातील महत्त्वाच्या बातम्या पाहण्यासाठी मायभूमी न्यूज चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.